उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच वीस जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच सत्तावीस जून पासून. वर्ग पाच सहा सातच्या बॅच दोन जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. राष्ट्रीय विध्यालय Digras येथे शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना स्कूल बॅग मोफत. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व स्वागत. श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी Digras द्वारा संचलित रिप मेहता राष्ट्रीय विद्यालय व रा अ दुद्दलवार उच्च माध्यमिक विद्यालय Digras येथे दिनांक तेवीस रोजी सत्राच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. या प्रसंगी श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी Digrasचे सचिव सतीश मेहता यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली शाळेला सत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला एक सुंदर, सुबक व मजबूत स्कूल बॅग भेट देण्यात आली. या प्रसंगी श्री कन्यका एज्युकेशन सोसायटीचे सचिव सतीश मेहता, संचालिका जागृती मेहता व चिराग मेहता यांच्या हस्ते स्कूल बॅग व पुष्प गुच्छ देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रवेशानिमित्त खास आपली संस्कृती जोपासून मान्यवरांच्या स्वागतासाठी भुली या गावातील प्रसिद्ध डफडी पथकाने आपली कला सादर करून उपस्थितांचे मन मोहून घेतले. या प्रसंगी विद्यार्थी व पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला मेश्राम, उपमुख्याध्यापक संतोष शुक्ला, पर्यवेक्षक सोनाली लवाळे तसेच शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.